Svamitva yojna म्हणजे काय? स्वामित्व योजनेअंतर्गत दोन कोटीहून अधिक प्रॉपर्टी कार्डची निर्मिती आणि वितरण ही या कार्यक्रमाची मोठी उपलब्धी आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Svamitva yojna काय आहे, ती योजना कधी सुरू करण्यात आली, स्वामित्व योजनेचे उद्दिष्टे काय आहे, property Card म्हणजे काय, स्वामित्व योजनेचे फायदे काय आहे ते बघणार आहोत. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय पंचायती राज दिनानिमित्त चोवीस एप्रिल दोन हजार वीस रोजी Svamitva yojna सुरू केली. ही योजना पंचायत राज मंत्रालयामार्फत सुरू करण्यात आली. पंचायत राज मंत्रालय, राज्य पंचायती राज विभाग, राज्य महसूल विभाग आणि भारतीय सर्वेक्षण यांच्यातील सहकार्याने ही योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचे उद्दिष्ट ड्रोन आणि भौगोलिक माहिती प्रणाली तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील मालमत्ता धारकांना त्यांच्या मालकी हक्कांच्या नोंदी प्रदान करणे हे आहे. स्वामित्व योजनेअंतर्गत देशातील सर्व ग्रामीण भागातील जमिनींचे ड्रोनद्वारे मोजमाप केले जाईल आणि गावातील प्रत्येक मालमत्तेचा डिजिटल नकाशा तयार केला जाईल. उपलब्ध पुराव्यानुसार संबंधित मालकाला किंवा शेतकऱ्याला त्याच्या जमीन मालकीचे प्रमाणपत्र म्हणजेच property Card दिले जाईल. सरकारकडून ग्रामीण भागातील शेती तसेच जमिनींचे सर्वेक्षण ड्रोनद्वारे केले जाईल. सर्वेक्षण केल्यानंतर त्यांना त्यांच्या मालकीच्या संपत्तीचे ओळखपत्र देण्यात येईल, जेणेकरून कागदपत्रे नसलेल्या लोकांनाही निवासी जमिनीच्या संपत्तीचे अधिकार मिळतील. त्या ओळखपत्राला संपत्ती कार्ड किंवा property Card म्हणून ओळखले जाते. मालकी हक्क असणाऱ्या जमिनीच्या मालकाच्या नावे अचूक जमिनीची नोंद होण्यास सुलभता होईल. ग्रामीण भागातील जमिनीमुळे होणारे वादविवाद कमी होतील. सरकारला शेतीविषयक नवनवीन योजना तयार करण्यास आणि योजना राबवण्यास सोयीस्कर होईल. ग्रामपंचायत स्तरावर जमिनीची कर आकारणी सोपी होईल. या योजनेचा सर्वात जास्त फायदा त्या लोकांना होईल ज्यांची मालमत्ता आहे परंतु काही कारणास्तव त्यांची कागदपत्रे नाहीत. अशा परिस्थितीत हे property Card मिळवून जमिनीवर मालकी हक्क सांगण्यास सक्षम असतील. योजनेद्वारे मिळवलेले property Card असल्याने या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे बँकांकडून कर्ज घेणे शेतकऱ्यांना सोयीस्कर होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Svamitva yojna काय आहे, ती केव्हा सुरू करण्यात आली, property Card म्हणजे काय आणि स्वामित्व योजनेचे फायदे काय काय आहेत ते बघितले. सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी, एम पी एस सी यांसारख्या स्पर्धा परीक्षांसाठी विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी.
बातम्यांमध्ये चर्चेत असलेली Svamitva yojna खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय एक, मुलींच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती. पर्याय दोन, सूक्ष्म आणि लघु उद्योगांसाठी. पर्याय तीन, बचत गटांना कर्ज मिळवण्यासाठी. पर्याय चार, शेतकऱ्यांच्या जमीन मालकी प्रमाणपत्रासाठी. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी नॅनो युरिया कसा फायदेशीर आहे, त्यामुळे शेतीच्या पिकांना कसा फायदा होतो या संदर्भातील व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण एकदा नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.